नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख सात हजार आठशे वीस, बावीस कॅरेटचा दर एक लाख सतरा हजार दोनशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात दौलत कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीत राहावा, उपोषण सुरू. ब्लॅक पॅन्थर अध्यक्ष सुभाष देसाई आणि चंद्रशेखर गावडे उपोषणावर. कर्जफेडीची मागणी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धातील शौर्यवान सुभेदार कांबळे सन्मानित. बहुजन क्रांती सामाजिक संघटनेतर्फे मांडेदुर्ग येथे झाला गौरव. मातृभूमीचा मान कधी झुकू दिला नाही, सुभेदार गेनबा कांबळे. कालकुंद्रीचे डॉक्टर विठोबा पाटील जागतिक अव्वल संशोधकात. स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या दोन हजार पंचवीसच्या यादीत सलग दुसऱ्यांदा समावेश. शिवाजी विद्यापीठाच्या वीस संशोधकांमध्ये कालकुंद्रीचा शेतकरी पुत्रही अग्रस्थानी. आमदार शिवाजी पाटील यांच्या आवाहनाला रामपूर ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रामपूर ग्रामस्थ आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी मदत साहित्य केले सुपूर्त. धान्य, कपडे, रोख रक्कम देऊन पूरग्रस्तांना दिलासा. आत्याळमध्ये नेत्रदानाची चाळीशी, सरस्वती केशव पाटील यांचे मरणोत्तर नेत्रदान. गेल्या अडीच महिन्यातील पाचव्या नेत्रदानामुळे चळवळीला बळकटी. गिजवणे येथे भव्य जैनेश्वरी दीक्षा महोत्सव. पाच ऑक्टोबर रोजी श्री एक हजार आठ भगवान चंद्रप्रभ दिगंबर जैन मंदिरात सोहळा. परमपूज्य मुनिश्री एकशे आठ विदेहसागरजी महाराज यांच्या हस्ते होणार दीक्षा प्रदान. चंदगड डायग्नोस्टिक सेंटरची वार्षिक सभा. डॉक्टर विलास अनंत पाटील यांची पुन्हा अध्यक्षपदी निवड. ग्रामीण आरोग्य सेवेसाठी अत्याधुनिक सुविधा उभारण्याचे नियोजन. मराठी भाषा दिन सोहळ्यात चंदगडच्या शिक्षकांची सांस्कृतिक झलक. कोल्हापूरमध्ये मराठी भाषा दिनानिमित्त भव्य शोभायात्रा. चंदगडच्या शिक्षकांनी साकारल्या ग्रामीण सांस्कृतिक परंपरा. स्वराज्य हॉस्पिटलमध्ये विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य योजना सुरू. गडहिंग्लजमध्ये प्रथमच मोफत तपासणी, औषधोपचार आणि शस्त्रक्रिया सुविधा. विश्वकर्मा बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेअंतर्गत सेवा. हलकर्णीत दुर्गामातांचे विसर्जन भक्तिमय वातावरणात. जिजामाता महिला मंडळाचे झांज पथक आणि दांडिया नृत्याने वेधले उपस्थितांचे लक्ष. महिलांची पारंपरिक वेशभूषा, एकाच रंगाच्या फेटा आणि साड्यात सामूहिक सहभाग. कित्तूरकर कॉलेजमध्ये इलेक्ट्रिक बोर्ड कार्यशाळा. कौशल्य विकास विभागात विद्यार्थ्यांना दिले इलेक्ट्रिक वायरिंगचे प्रशिक्षण. तीस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. रोजगार आणि उद्योजकतेस चालना. संत गजानन शिक्षण समूहात रासदांडियाचा जल्लोष. रंगबेरंगी वेशभूषा, नृत्य आणि सृजनशीलतेने भारलेले वातावरण. आकर्षक स्पर्धा, बक्षिसे आणि सांस्कृतिक जल्लोषाने उजाळला सोहळा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.